तूच करता आणि करविता आदिनाथ तू रक्षण करता, पदनतासी तारण्यास तू पुण्यभूमी शेगावी आला. गुरुदया घन माय बाप तू, माऊली तूच तू सुख करता.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
समर्पणाने शरण जाता, तूच तारिसी gajanana.
दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी gajanana. पदोपदी येते ती प्रचिती कृपा सिंधू श्री gajanana. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री gajanana. शरण तुझला shegavicha संत शिरोमणी gajanana. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
नहाए धोए क्या हुआ, जो मन मैल न जाए, मीन सदा जल में रहे, धोए बास न जाए कबीरा, धोए बास न जाए. गण गण गणात बोते. कसं आहे ना राजे हो, माणसाच्या मनात जसं विचारांचं बीज रुजते तसा माणूस वागते. चांगला विचार, चांगली सवय मनात रुजली का माणसाचा व्यवहार, आचार, विचार तसे राहते. पण वाईट विचार, अहंकार, हेकेखोरपणा माणसाच्या मनात रुजला का मग त्याचं बोलणं कडवट राहते. गण गण गणात बोते. अरुणच्या मनात बी असंच अहंकाराचं, हट्टीपणाचं बीज रुजलं आहे. जे अरुणच्या मनानं ठरवलं तेच तो करते ना. अशा वेळी बायकोच्या मनाचा बी तो विचार करत नाही. अरुणले स्वतःवर तर गरजेपेक्षा जास्त विश्वास आहे आणि इतरांवर तर अविश्वास.
अविश्वास आणि अहंकार माणसाचं मन कलुषित करते राजे हो. वर वर तर शरीराले स्वच्छ ठेवून फायदा नाही ना राजे हो. जर का मन कलुषित असल तर विचार आणि दृष्टी बी कलुषित होते. जसं पाण्यात राहून माशाच्या अंगाले दुर्गंधी येते. अंजली सारख्या सात्विक पतिव्रता बायकोचं बोलणं न ऐकता अरुण गुरमीत राहते, पण त्याचे परिणाम बी सामोरे येतेत ना राजे हो. मग अंजली सारख्या आमच्या निरागस भक्ताच्या मदतीले आम्हाला धावून जाच लागते ना राजे हो. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.
भाव त्याचा प्रबळ पाहुनी जीवनदान त्या दिधले. लाडेगावची चंद्रभागा अंगारा लविता अंगा.
हॅलो रतनजी, अहो पेमेंट येऊ द्या माझ्या हातात. आजवर तुमचं पेमेंट मी कधी थांबवलंय का? मी पण तुमच्याकडनं ठोकमध्ये धान्य घेतो आणि रिटर्नमध्ये विकतो. आता माझ्या हातातच पेमेंट आलं नाही तर पैसे आणू कुठून?
दैव चरणाचे सुटेना, संत कृपे तो जाचेना.
क्या बात कर रहे हो? अरे एक दो दिन में हो जाएगा, जरा सबर करो.
अहो ऐका तर,
बहिरा नाही आहे मी का? कानामध्ये टपरे टाकले नाही आहे मायवाल्या.
ऐका तर, भले चिडचिड करून राहिलेत आज.
महा डोसकं लई भन्नावून राहिला आज.
गणगण गणात बोते. महाराज आहेत ना, पाहून राहिलेत महाराज.
कायचे महाराज, नुसती गणगण गणगण करत राहते. ज्यांच्याकडनं धान्य होलसेलमध्ये घेतलं त्यांना पैसे द्यायला नको. तो रतन सेठ मानगुटीवर बसलाय माया, भल्ला त्रास देऊन राहिला मले. येतो मी.
थांबा तर, gajanan विजय ग्रंथाचं पारायण करून राहिलेत मी. बस आता शेवटचा 21वा अध्याय राहिलाय.
मग का करू मी?
आरती करते. तीर्थप्रसादाचा मोठा महिमा राहते. प्रसाद घ्या आणि मग जा कामाले.
त्या शेठ गिरधारी लालकडे 6 लाख रुपये घ्यायचे मले. रोजचा टलवून राहिला मले. त्या 6 लाख पैकी 4 लाख जरी आले ना तर डोसक्यावरचं ओझं कमी होईल माया. मला असं आफत मध्ये पाहून ते gajanan maharaj काहीच नाही करून राहिले.
gajanan maharaj दयाळू आहेत,
पण आहेत कुठी?
सर्वत्र राहतेत महाराज.
काही बी बोलते. अहो इथे माहे प्राण कंठाशी आले.
समदे प्रश्न सुटतील. तीर्थप्रसाद घ्या आणि मग जा.
हे पाय, मला फालतू गोष्टीवर विश्वासच नाही.
असं कायले बोलता? गणगण गणात बोते.
धंद्यामध्ये रोलिंगले पैसा लागते. दुकानदाराले माल दिला मी ना आणि माहीत पैसे अडकले. त्या गिरधारी सेठले आज धरतो आणि आज पेमेंट घेऊनच येतो.
jaygajanan. तीर्थप्रसादाले नाही म्हणू नका.
पुन्हा तेच, विश्वासच नाही का मा?
असं असं पोथी पारायण करून संकट दूर होते का? हमेशा जाताना टोकते तू मले, अंगारा लावा, पाया पडा, काय नाही ते करायला सांगते जे मला जमत नाही. आधीच उशीर होऊन राहिलाय, येतो मी.
माई गजानन माऊली, कृपा असू द्याची तुमची, रागावू नका त्यांच्यावर. गणगणगणात बोते.
अरुण शेठ, अरुण शेठ, हो अरुण शेठ,
कोण आहे का तू? आणि नावानं हाक मारून राहिला?
स्वतःच्या नावाचा अभिमान असायला पाहिजे ना राजे हो. लाज कायले वाटते? रामकृष्ण हरी.
अरे पण तू हाय कोण का?
जो प्रश्न मले विचारते तो स्वतःला विचार ना, कोण आहेस तू? अरुण भाऊ कसा वागून राहिला? कोणाचा राग कोणावर तर काढते?
काही बोलून राहिला तू?
राजेहो, धंदा व्यवसायात तेजी मंदी चालते ना, पण रागून चिडून माणूस स्वतःच नुकसान करते ना. विचारवंत नदीच्या पाण्यावानी शांत राहते आणि अविचारी ओढ्यावानी खळखळ जास्त करते. रामकृष्ण हरी.
तू मला तत्वज्ञान शिकवून राहिला का?
वास्तवाचं भान सांगून राहिलो राजो. काय ले तीर्थप्रसादाचा आवेर करता? तुम्ही पहिली बायको लतिका, ती बी gajanan महाराजांची भक्त होती का नाही? तिच्या पुण्याईनं तुले कामामध्ये धंद्यामध्ये बरकत भेटली. आता तू ही दुसरी बायको अंजली तुझ्या उत्कर्षासाठी, समज शुभ होण्यासाठी व्रत करते, नामस्मरण करते, पारायण करते.
अरे कोण आहे तू? अरे इथं बसून तुले घरात अंजली काय करून राहिले हे कसं काय समजलं? का रे? हा घरावर पाय ठेवते का आमच्या? अरे आहेस तरी कोण तू?
अरुण शेठ, <laughs> अहो अरुण शेठ, मी इथून जात होतो, पारायणाचा आवाज ऐकून राहिला म्हणून थांबलो नाही तर तू पण इथं थांब हा, आणि तीर्थप्रसाद घे आणि मग जा.
आणि काय लिहायला इथे?
मनाप्रमाणे काम होते ना तू?
बस बस, आता माझं डोकं भन्नावून राहिलं. तुझं हे तत्वज्ञान मला नाही ऐकायचं. मला गरज नाही तीर्थप्रसादाची. मले माझ्या मेहनतीवर विश्वास आहे, धमक आहे मायामध्ये.
धमक अर्जुनामंदी नव्हती का? पण अर्जुनानं श्रीकृष्णाचा आधार घेतला आणि श्रीकृष्ण सारथी झाले, तवा युद्ध जिंकला का नाही अर्जुन? अरुण भाऊ, तुमची सर्व शक्तिमान परमपिता परमात्म्यावर तर श्रद्धा लागते. जसं शिडाशिवाय नाव चालत नाही, तसं सद्गुरुविना आयुष्य व्यर्थ आहे ना.
नाही, खूप ज्ञान पाजून राहिला मले. नाही वारकरी दिसून राहिला तू. कधी शिर्डीले चाललो, कधी shegaon ले चाललो असा म्हणून भीक मागणारा तू, आणि तू मला शिकवशील?
कसं बोलता राजे हो? या पृथ्वी तलावर तर समधी लोक काही ना काहीतरी मागतच राहतात ना. परीक्षेत चांगल्या मार्कानं पास होऊ दे, मग चांगली नोकरी भेटू दे, मग चांगली बायको भेटू दे, गुणी पोरं बाळ दे, मग त्यासाठी पैसा दे, कार दे, बंगला दे. आणि मग मुलं मोठी झाली का मग त्याले नोकरी भेटू दे, मग त्यांचं भलं होऊ दे, त्याले चांगली बायको भेटू दे, त्यांचं समज चांगलं होऊ दे, असं मागतच राहतेत ना. सृष्टीचं रहाट गाड आहे ना राजे हो, गोल गोल फिरत राहते. आकाशाची रुंदी लांबी मोजता येत नाही आणि आकाशातलं चांदण मी मोजता येते का? नाही. गटाराचं पाणी भेटलं तरी मोगऱ्याचा सुगंध जात नाही ना. पाऊस पडते पण ढगात पाण्याचा साठा दिसत नाही. तसं माणूस कुठून जीव घेऊन येते, मेल्यावर तर कुठं जाते समजत नाही ना.
अरे बस बस बस, अरे डोकं भन म्हणून राहिलं मायावालं. आता मले तू हे तत्वज्ञान सांगू नको, उशीर होऊन राहिलाय, जायचंय मले, चल.
तीर्थप्रसाद.
मले उशीर होऊन राहिलाय, मले नको तो तीर्थप्रसाद वगैरे, जाऊ दे मले.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. गण गण गणात बोते. सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरी कंठ विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू, गण गण गणात बोते. कसा आहे ना राजे हो, माणसाले उगाच स्वतःच्या कर्तृत्वाचा अहंकार राहते, पण करता करविता तो परमपिता आहे. माणसानं मेहनत करावी, कष्ट करावे, पण ते सर्व साक्षी परमपित्याले परमेश्वराले अर्पण करावे, तवा फळ भेटते. गण गण गणात बोते. कसं आहे ना राजे हो, माणूस शेतात कष्ट करू शकते, पण पाणी देणारा तो परमपिता परमेश्वर आहे. ज्या माणसाले आपला जन्म कसा झाला मालूम नाही, आपला मृत्यू कसा येणार, कधी येणार याची कल्पना नाही, अशा माणसानं अहंकारानं उन्मत्त होऊ नये राजे हो. पण अरुणले हे समजलं नाही. अरुणची बायको अंजली नामस्मरण करते, शुभ होण्यासाठी पारायण करते, परमपित्याले शरण जाते. तिच्या भावनांचा अरुण सन्मान करायला हवा. रथाले दोन चाक राहते, तसा नवरा बायकोचा संसार राहते.
नवऱ्याच्या उत्कर्षासाठी, यशासाठी बायको श्रद्धेनं देवाले नमस्कार करते, प्रार्थना करते, तेव्हा सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ही ऊर्जा संकट आणि विघ्नांचा नाश करते. जे नास्तिक राहते ते सत्पुरुषाचा, देवाचा सन्मान करत नाही, पण त्या सर्व शक्तिमान परमपित्याच्या शक्तीचा विचार करा. सूर्य निश्चित समय उगवते तशी रात्र बी होते. ऋतू हे नियमांप्रमाणे येते. ज्याली समज आहे त्याली दृष्टी आहे राजो. आणि हे ज्याले दिसत नाही तो अरुण सारखी ठोकर खाते ना राजे हो. गण गण गणात भूते, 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 गण गण गणात भूते.
गिरधारी लाल, 6 लाख काही कमी होत नाही.
मैं समझ सकता ना अरुण भाऊ.
नुसतं समजून चालत नाही गिरधारी लालजी. तू ना जवा जवा मालाची ऑर्डर केली तवा तवा मी माल पाठवला की नाही? चना डाल हो गया, तूर डाल हो गई, गहू, तांदूळ, साखर, सबका सब बोरा भर भर के भेजा आपके यहाँ.
अरुण भाऊ, मैंने भी आज से पहले उधार रखा क्या कभी? पण आता मार्केटमध्ये लई तंगी सुरू आहे, मंदी चालू आहे ना भाऊ.
वो मैं कुछ नहीं जानता, मुझे आज पेमेंट चाहिए. वो रतन लाल, वो अग्रवाल, ये इन सबका पेमेंट तुम करते हो और मेरा नहीं. मुझे आज पेमेंट चाहिए. अब मेरे को पेमेंट की बहुत जरूरत है, पानी गले तक आ चुका है. मुझे आज पेमेंट चाहिए यानी चाहिए.
अरुण भाऊ, माझ्या समोरून पेमेंट आलाच नाही. आज देतो उद्या देतो करून टंगून राहिले.
आज मेरा 4 लाख रुपए आने वाला था, अब तक नहीं आया.
अरे गिरधारी लाल, अरे मैं मर जाऊंगा रे. मुझे आज पेमेंट चाहिए यानी चाहिए.
तुम मेरी जान ले लो, पर पैसा तो नहीं है मेरे पास.
अरे अरे, ये ऐसे कैसे बोल रहे हैं आप? ये विश्वासघात है, विश्वासघात.
तुम चाहे जो बोल लो, पर पैसा चाहिए तो रुकना ही पड़ेगा.
अरे ओ गिरधारी लाल, अरे गिरधारी, अरे मैं मर जाऊंगा, मेरा मेरा पेमेंट तो करके जाओ. अरे मैं बर्बाद हो जाऊंगा. अरे रुको, अरे मैं कहीं का नहीं रहूंगा. अरे सुनो तो,
आई माऊली, रामकृष्ण हरी.
महाराज.
गण गण गणात राजे हो, एकदा का माणसाच्या मनावरचा ताबा सुटला का मग राक्षसी वृत्ती बळावते ना.
अरे पगला गया क्या अरुण? गिरेबान काय को पकड़ रहा?
मुझे पैसा चाहिए.
अहो कायले चिडता, कायले आरडाओरडा करता?
आधी यायले जायले सांग.
जेवायला थांब सांगितलं ना अंजलीनं.
नाही भेटत जेवण तुले. निघा तुम्ही आता.
गण गण गणात बोते.